श्रीरामपूर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. तुम्हाला सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समितीचे खूप खूप आभार, मला आज इथे बोलवलं. माझी दुसरी वेळ आहे आज इथे यायची आणि माझं नेहमी दणक्यात स्वागत होतं. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयेचं बक्षीस देऊन जितूभाई तोरणे, अ, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा इथे यायची संधी मिळेल अशी आशा ठेवते आणि माझे दोन शब्द संपवते. Thank you.
आज या ठिकाणी श्रीरामपूरचे भूमिपुत्र तसेच उद्योजक जितूभाऊ तोरणे व रणजित भाऊ बनकर पाटणा हे बक्षीस घेण्याचा प्रयत्न श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समितीच्या वतीने आम्ही
पथकाचाही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने या ठिकाणी वाट पाहतोय, तो आजचा हा मानाच्या दहीहंडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
सपना ये पूरा करके रहेंगे, अपने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना.
ये प्रशांत.
दहीहंडी साजरी होते, कसा आनंद आणि अ, कसं अ, हा उत्सवाचा सगळे लोक हे करतात?
मानाची श्रीरामपूर दहीहंडी हा उत्सव ही जवळपास चार वर्षापासून या स्टेजवर येतोय साहेब. आणि दहीहंडी हा उत्सव श्रीरामपूर सगळ्यात मोठ्या प्रमाणात इथं साजरा करतात. त्यामुळं श्रीरामपूरची दहीहंडी हा विशेष काहीतरी अं, संदेश हा पूर्ण जनतेला देऊन जाते.
चोरमले, कमलेश बालदंड, अमोल भस्मे, आशिष पुंड आणि समस्त श्रीरामपूरकर दहीहंडी उत्सव समिती अर्थात
अ, कसा श्रीरामपूरकर या दहीहंडीचा आनंद घेताय आणि कसा तुम्ही देखील आनंद घेतला, कसं वाटतंय?
आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे गेली अकरा वर्षापासून दहीहंडी उत्सव हा मोठ्या जल्लोषात आम्ही श्रीरामपूर साजरा करतो. आणि हे दहीहंडीचं व्यासपीठ असं आहे साहेब की याच्यावर अनेक राजकीय उलथापालथ झालेले आहे. या ठिकाणी अनेक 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 सामान्य कुटुंबातील लोक येऊन मोठे मोठे या ठिकाणी आमदार, नगराध्यक्ष, सभापती झालेले आहेत. आणि हे दहीहंडीचं नुसतं व्यासपीठ नसून हे एक राजकीय व्यासपीठ आहे. इथे तरुण तरुण ठरवतात की आज श्रीरामपूरला काय हवंय आणि आपण काय बदल केला पाहिजे, इथे येऊन तरुण ठरवतात. आणि इथं हा जो तरुण तुम्ही बघता एवढा सगळा जनसमुदाय होता लाखोच्या संख्येने, हा जन जनसमुदाय हा श्रीरामपूरची नवीन काय वाटचाल होईल, नवीन तरुणांना काय पाहिजे हे ठरवणार हा श्रीराम हे व्यासपीठ आहे. म्हणून या दहीहंडीला विशेष असे महत्व या श्रीरामपुरात आहे आणि ही मानाची पहिली दहीहंडी आहे. तर त्यामुळे नक्कीच या ठिकाणी तरुण ठरवतील की उद्याचं श्रीरामपूर कसं घडलं पाहिजे, तरुणांना काय पाहिजे, हे सर्व हे श्रीरामपूरच्या दहीहंडीमध्ये घडणार आहे. आणि या दहीहंडीच्या निमित्ताने हेच मी आज श्रीरामपूरकर म्हणून सांगतोय की आज श्रीरामपूरला बदल हवा आहे आणि भूमिपुत्रांना इथे न्याय मिळाला पाहिजे. तेच आज ओरडून या दहीहंडीमध्ये सर्व तरुण आम्ही पूर्ण जल्लोषाने सांगत आहोत आणि दहीहंडी मोठ्या आनंदाने या ठिकाणी.
अक्षय गाडेकर, अभिजित निपटे, राहुल पांढरे, भैया भिसे, विशाल अंबोरे, सिद्धार्थ सोनवणे, अजय चल्लारे, अक्षय वरपे, महेश सुदावंत, दत्तात्रयजी खेमनार.
आज या ठिकाणी श्रीरामपूरचे भूमिपुत्र तसेच उद्योजक जितूभाऊ तोरणे व रणजित भाऊ बनकर पाटणा हे बक्षीस घेण्याचा प्रयत्न श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समितीच्या वतीने आम्ही.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.